नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी व महत्त्वाची न्यूज समोर येते. दहा जानेवारीला ठरणार एकनाथ शिंदे राहणार की जाणार? दहा जानेवारीलाच निकाल द्या, सुप्रीम आदेश. सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमची अशीच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. महाराष्ट्राच्या राजकारणात पडद्यामागे अनेक घडामोडी घडत आहेत. विधिमंडळाचं सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या हिवाळी अधिवेशनादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल नवं भाकीत वर्तवलं. तसेच काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी देखील एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाबाबत मोठा दावा केला आहे. दोन्ही आमदारांच्या दाव्यानुसार महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा मोठा भूकंप येण्याची शक्यता आहे, कारण आमदार अपात्रतेच्या प्रकरणाच्या सुनावणीचा निकाल एकनाथ शिंदे यांच्या विरोधात असणार. संविधानानुसार विधानसभा अध्यक्षांनी निर्णय घेतला तर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकाल लागेल. कैलास गोरंट्याल यांनी तर विधिमंडळात सुरू असलेल्या घडामोडींदरम्यान त्याहीपेक्षा मोठा दावा केला आहे. सध्याचं अधिवेशन हे या वर्षाचं शेवटचं अधिवेशन आहे. एकनाथ शिंदे हे डिस्क्वालिफाय होणार आहेत, त्यामुळे विधिमंडळात आमदारांचं फोटो सेशन झालंय. लवकरच उपमुख्यमंत्री अजित पवार किंवा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनू शकतात. त्यासाठी आमदारांचा जोरदार लॉबिंग सुरू आहे. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांना डोळा मारत आहेत, असा धक्कादायक दावा आमदार कैलास गोरंट्याल यांनी केला. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.